पतीला सोडून दोन महिन्यापासून माहेरी राहत असलेल्या पत्नीचा आणि नऊ महिन्याच्या मुलीचा निर्घृण खून करीत पतीने विहिरीमध्ये उडी मारून स्वतःही आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील दौडगाव गुजरी गावात या प्रसंगी घडली आहे. जामनेर तालुक्यातील दौडगाव गुजरी या गावचे पोलीस पाटील राजेंद्र इंगळे यांची विवाहित मुलगी प्रतिभा झनके तिच्या नऊ महिन्याच्या मुलीसह आपल्या माहेरी राहत होत्या. पतीशी पटत नसल्याच्या कारणावरून त्या माहेरी राहत होत्या. या काळात दोघा पती पत्नींमधील वाद विकोपाला गेला होता. पत्नी सासरी नांदायला येत नसल्याचा राग पतीच्या मनात खदखदत होता. याच रागात पती विशाल झनके या हा पत्नीला भेटीसाठी तिच्या माहेरी आला होता. यावेळी घरात कोणी नसल्याने या दोघांमध्ये काय वाद झाला हे कळू शकले नाही. घरातील मंडळी काही वेळाच्या नंतर घरात आल्याच्या नंतर त्यांना प्रतिभा झनके आणि त्यांच्या नऊ वर्षाच्या मुलीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात मिळून आला. तर जवळच्या एका विहिरीत पती विशाल झनके याचा मृतदेहही यावेळी मिळून आल्याने या घटनेत आपली पत्नी आणि मुलीची हत्या करून पतीने आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. कौटुंबिक वादातून एक संपूर्ण कुटुंब बेचिराख झाल्याने या परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस या घटनेचा सखोल तपास करीत आहेत.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.